माजी आमदार राजन साळवी हे सध्या भाजपामध्ये जाणार आहेत अशी जोरदार चर्चा आहे. त्यांचा पराभव करणारे आमदार किरण सामंत यांना याविषयी विचारल्यावर त्यांनी उत्तर असं दिलं.
मला निवडणुकीपूर्वीच कल्पना होती की ही निवडणूक मी जिंकणार आणि जे निष्ठावंत म्हणून सांगतात हे आपली नंतर निष्ठा दाखवणार. परंतु आपल्या माध्यमातूनच मी ऐकतोय की ते BJPमध्ये प्रवेश करणार, शिंदे गटामध्ये प्रवेश करणार किंवा अन्य कुठे जाणार आणि त्यांची उबाठामधली दारं बंद झालीत हे देखील आपल्या माध्यमातून मी ऐकलं. परंतु त्यांच्या या अस्थिरपणामुळे उबाठामधली बरीचशी लोक, कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी, माजी लोकप्रतिनिधी आमच्याकडे प्रवेश करतायत, प्रमुख पदाधिकारी देखील प्रवेश करतायत आणि जर त्यांनी अन्य कुठच्या पक्षामध्ये प्रवेश केला तर त्या पक्षातली लोकंसुद्धा आमच्या संपर्कात आहेत, तिथून त्या पक्षामधून देखील आमच्या पक्षामध्ये बरीच लोकं येतील.
राजन साळवी यांनी कोणतीही भूमिका घेतली तरी त्याचा फायदा तुम्हालाच होणार का, या प्रश्नावर त्यांनी असं उत्तर दिलं.
नक्कीच होणार, कारण त्यांच्यासोबत दुसऱ्या पक्षात जायला कोणी तयार नाही. ती सगळी लोकं आमच्या संपर्कात आहेत आणि ती पक्षप्रवेश तुम्ही बघतात रोज चाललेले, आणि ते ज्या पक्षामध्ये जातील त्या पक्षामधील परत लोक आपल्याकडे येतील, त्याच्यामुळे त्यांचा पक्षप्रवेश थांबलेला आहे असं मला वाटतं.
राजन साळवी यांना शिंदे शिवसेनेमध्ये ऑफर होती, त्यांनी मी येतो असं सांगितलं देखील होतं, परंतु त्यांना हा गैरसमज झाला की या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीची सत्ता येईल, परंतु तसं काही झालं नाही आणि त्यांची अडचण झाली. हे बोल आहेत भैया सामंत यांचे.
त्यांना लोकसभेनंतर सुद्धा या पक्षामध्ये आमंत्रण होतं, ते येतो म्हणून सांगत होते, परंतु त्यांचा गैरसमज असा झाला की महाविकास आघाडीची सत्ता येणार, मी आमदार होणार, मी मंत्री होणार, त्या अनुषंगाने त्या ठिकाणी राहिले. त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं आणि महायुतीची सत्ता मोठ्या फरकाने निवडून, त्याच्यामुळे नंतर त्यांनी बऱ्याच ठिकाणी प्रयत्न केले असं माझ्या कानावर आहे, परंतु त्यातलं तथ्य मला माहिती नाही. परंतु जे एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला शिवसैनिकांना मान्य.